बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळ.
विद्यार्थ्यांच्या अंगी उद्योजक कौशल्यांचा विकास होऊन त्यांच्या मनात व्यावसायिक अभिरुची विकसित व्हावी या हेतूने आडवली नंबर एक शाळा विविध उपक्रम राबविते. याच उपक्रमाचा भाग म्हणून इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी आयुर्वेदिक उटणे निर्माण केले असून त्याच्या विक्रीचा शुभारंभ श्री अरुण लाड यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. हे उटणे पूर्णतः नैसर्गिक घटकांपासून बनविले असून चंदन, मुलतानी माती, आंबे हळद, गुलाब पाकळ्या पावडर अशा विविध घटकांच्या वापरातून बनविले आहे. विशेष म्हणजे निर्माल्य असलेल्या गुलाबाच्या पाकळ्या वाळवून त्यापासून पावडर बनविली आहे. निर्मल उटणे असे नामकरण करण्यात आले असून स्थानिक बाजारपेठेत याची विक्री केली जाणार आहे. यातून मिळणारा नफा विद्यार्थी वेलफेअर फंडात जमा करून त्याचा विनियोग गरजू विद्यार्थ्यांसाठी करण्यात येईल. या उपक्रमासाठी शाळेतील शिक्षक श्री रामचंद्र कुबल, श्रीमती तनुजा तांबे, श्रीमती रागिनी ठाकूर आणि वेदिका वाघाटे यांनी मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी कच्चा माल निर्मिती, उत्पादन, प्रिंटिंग, पॅकिंग, विक्री आणि विपणन डिपार्टमेंट करून कार्य केले. या उपक्रमाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.